नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात चर्चेत आलेले आरोपी valmik karad आज पुण्यात शरण आले आहेत. पुण्याच्या C I D कार्यालयात येऊन त्यांनी स्वतः सरेंडर केलं. विशेष या घटनेच्या काही तासांपूर्वीच त्यांनी एक व्हिडिओ संदेश जारी केला होता. या व्हिडिओत त्यांनी पुण्याच्या C I D कार्यालयात आत्मसमर्पण केलं. त्यानंतर ते C I D कार्यालयात दाखल झाले होते. या संबंधित आत्मसमर्पणाचा व्हिडिओ देखील त्यांनी हा समोर आला आहे. सी I डीला शरण जाण्यापूर्वी पूर्वी valmik karadने एक व्हिडिओ जारी केला होता. या व्हिडिओत valmik karad Kaij police स्टेशनला खोटी खंडणीची फरियाद दाखल झाल्यामुळे मला अटकपूर्वीचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road येथे सरेंडर होतो होत अशी त्यांनी सुरुवातीला माहिती दिली आहे. त्यानंतर संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि फाशीची मागणी द्यावी अशी कराड यांनी मागणी केली आणि राजकीय द्वेषापोटी माझे नाव त्यांच्याशी जोडले जात आहे, तरी पोलीस तपासात मी दर मी जर दोषी आढळलो तर न्यायदेवता जी शिक्षा देईल ती मी भोगायला तयार आहे असे शेवटी valmik karadने सांगितले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात valmik karadचे नाव समोर आले. विरोधकांनी सातत्याने कराडवर टीका केली. कराड हा मंत्री मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याचा आरोप करण्यात आला होता. प्रकरण आणखीच तापल्यानंतर valmik karad गायब झाला होता. त्याचा कसून शोध घेतला जात होता. अखेर valmik karadने आज शरणागती पत्करली. संतोष देशमुख आतापर्यंत चार आरोपीला अटक करण्यात आली होती, तर तीन आरोपी फरार होते. या प्रकरणाचा तपास C I D करत असून गेल्या चार दिवसापासून सी I डीचे वरिष्ठ अधिकारी जिल्ह्यात तळ ठोकून आहेत. या प्रकरणाचा मास्टर माइंड म्हणून valmik karadचे नाव घेतले जात आहे. सी I डीने valmik karadच्या भोवती तपासाचा फासा आवळला. संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर वाल्मिक valmik karadचे नाव घेऊन आरोप होऊ लागले होते. सी I डीने वाल्मिक आपल्या valmik karadच्या निकटवर्तीयांची कसून चौकशी सुरू केली होती. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.